हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मजेत ना? मी वैशाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज काही डेली ब्लॉग राहणार नाही आहे. मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. पोरांची पण बरेच दिवसाची इच्छा होती की मम्मी शेंगदाण्याचे लाडू बनव म्हणून, कारण आता दिवाळी झाली, रव्याचे तिळाचे वगैरे खाऊनच झाले. तर मी म्हटलं ठीक आहे, तर चला आज मला काही आता स्वयंपाक नाही बनवायचा होता, तर म्हटलं आता निवांत पद्धतीने ते बनवून घेऊया. तर बघा तुम्ही मी कसे बनवते ते. चला तर आता किचनमध्ये. आज मी तुम्हाला शेंगदाणे लाडू कसे बनवायचे आहेत ते माझ्या पद्धतीने ते तुम्हाला सांगते. बघा, इथे मी गूळ पण बारीक करून घेतलं आहे. पाव किलो जास्तच असेल हा, आणि अर्धा किलो शेंगदाणे. हे मी आता खमंग भाजून घेते, मंद गॅसवर भाजायचे. आता 15 मिनिट झालेले आहे. बघा शेंगदाणे तडतडायला लागलेत, छान भाजले गेले, साल निघतंय. अजून आपण 5 मिनिट ठेवू. भाजायला जरा वेट करावं लागते. साल निघते, झाले, भाजले गेले आपले शेंगदाणे. आता गॅस बंद करूया. 1-2 मिनिट होऊ देते. असं नको व्हायला की काही भाजले गेले काही. चला.
शेंगदाणे छान भाजले गेले. आता मी गॅस बंद करते आणि आता याला थंड होऊ देते आणि नंतर गूळ आणि हे मिक्सरमधून काढते, तुम्हाला दाखवतेच. हे बघा, मी बारीक करून बारीक करून घेतले मिक्सरमध्ये नाही का, थोडंसं गूळ घालून. हवं असेल तर तुम्ही साल पण काढू शकता, पण मी साल नाही काढलेलं आहे. जास्त बारीक पण नाही करत आहे मी, थोडंसं असं बगरेलच ठेवत आहे. कोणी तूप पण घालतात, पण मी तूप वगैरे काही घालत नाही, कारण आमच्याकडे तूप शेंगदाण्याचे लाडू तूप टाकलेलं नाही आवडत. बरेच जण टाकतात, हवं तर तुम्ही टाकू शकता कराल तर. चला तर आता याचे आपण लाडू मळून घेऊ. बनवते आता, बघाच तुम्ही. थोडी शेंगदाणे ठेवले.
बघा, छान झालेत. आता अशीच मी सगळे लाडू वळून घेते. बघत राहा.